बरी स्फूर्ती घेऊन आणि बरे काम करते आणि नाव वयर काढचे तसेच आमचे जे भरगे असा यांच्या तरणाट्यांनी बरे काम करून बरे आमच्या गाव वयर काढले नाव वयर काढचे ना असे सगळ्यांकडे तसेच देवाकडे मागणी करता हा आमच्या गावकारांना विनंती करता की त्यांनी ते कर, शान आणि श्रीफा देवचे 进。

धारबंदोड्याची धडपी बाय